मानवतेचा भगवा तळपत राहो अंबरी, प्रत्येक गडकिल्ला सांगतो शिवबाचा आदर्श जपा अंतरी. शिवबाचा हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आजची तरुणाई गडकिल्ल्यांच्या संवर्धनाबरोबर तरुणाईमध्ये नव्हे तर लहान थोरांमध्ये ट्रेकिंगविषयी जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशाने बकेट लिस्ट ॲडव्हेंचर ग्रुपने या रविवारी मावळ तालुक्यातील तुंग किल्ला येथे 20 जणांच्या ग्रुपने ट्रेकिंगबरोबरच जनजागृतीही केली आहे. या ग्रुपमध्ये मोठ्या संख्येने मुलींचा सहभाग पाहायला मिळाला आहे. एकीकडे world cup, Bharat Pakistan match आणि दुसरीकडे वटपौर्णिमा असतानाही या तरुणाईने प्राधान्य दिले ते ट्रेकिंगला. यामध्ये ऋतुराज, अनुजा, गौरी, नम्रता, श्रद्धा, मोनिका, अपूर्वा, दीक्षा, गजानन, पौर्णिमा, किरण, मिहीर, नेहा, पूजा, नेहा, सोनू, माधुरी, रीटा यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलाय. निसर्गाच्या सानिध्यात गेल्याने मन पूर्णतः प्रफुल्लित होतं आणि नव्या उत्साहाने परत कामाला येतं. ट्रेकिंग ही काळाची खरी गरज झाली आहे, असंही यावेळी त्यांनी सांगितलंय. प्रतिनिधी, महाराष्ट्र न्यूज, पुणे. व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा महाराष्ट्र न्यूज.